हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ही जी साडी आहे या साडीमधला आपण ब्लाऊज शिवणार आहे, म्हणजेच डिझाईन शिवणार आहे गोल गळा. साडी किती छान आहे, पण त्या त्या मावशींना जे आहे ना गोल गळा घ्यायचा आहे, नॉड पण नको आहे. तर मग आपण सिंपल गोल गळ्यालाच पॅचवर्क ब्लाऊज बनवणार आहोत. तर साडीतला कपडा काढून घेणार आहे आपण. तर साडी इतकी छान आहे ना, खूप छान पैठणी आहे ही. त्यांच्या मुलीचं लग्न आहे आणि त्यामुळे ही त्यांनी घेतलेली आहे. तर मी छोटासा पॅच काढून घेतला. तर बघा या पद्धतीने ही साडी आणि ब्लाऊज जो आहे तो आपण संपूर्ण कटिंग करून घेतला. तर फ्रंट पार्ट मी कट करून शिवून घेतलेला आहे आणि ही बाही आहे बघा डबल फोल्ड केलेली. फ्रंट पार्ट या या पद्धतीने इथपर्यंत झालेला आहे. बाकीचा मी नंतरून तयार करून घे घेईन. आता तुमच्यासोबत सर्वात पहिलं गोल गळ्यावरती पॅचवर्क ब्लाऊज कसा बनवायचा ते बघू आपण. तर बघा हा बॅक साईड पार्ट आहे. तर मी इथं मापाचा ब्लाऊजचा गळा मोजला साडेतीन इंच, तर आपण चार इंचावर मार्किंग करून घेऊ. तर हा मेन गळा राहणार आहे आपला. अडीच इंच गळा रुंदी घेतली खालून आणि वरच्या साईडनी सव्वा दोन इंच. आता इथं आपण गोल गळा काढून घेऊ. तर आपला हा मेन गळा राहणार आहे. थोडासा नॉर्मल बाहेरून घेतला डीपमध्ये. आता त्याच्यानंतर एक एक इंचाचं अंतर घेऊ आपण पॅच बनवण्यासाठी. हे बघा या पद्धतीने एक एक इंच अंतर घेऊन गोल शेप देऊ, कारण की त्या मावशींना नॉड नको आहे, नॉड फुलं त्यांना आवडत नाही आहे. तर मग आपण गोल गळ्यावरतीच हा पॅच घेऊ. तर अशा पद्धतीने गोल गळा काढून घेतल्यानंतर अस्तरवरती जो मोठा गळा आहे तो आपण दोन्ही साईडनी काढून घेऊ. तर या पद्धतीने घेतल्यानंतर आता जो आतला गळा आहे तो आपण कॅनव्हासवरती काढून घेणार आहे आणि जो मोठा गळा आहे तो आपण डायरेक्टली ब्लाऊजला जोडणार आहे. तर ब्लाऊजला जोडायच्या आधी जो आपला आतला गळा होता मेन गळा तो आपण कॅनव्हासवरती या पद्धतीने काढून घेऊ. बघा या पद्धतीने आता आपण काढून घेतल्यानंतर तो कॅनव्हास जो आहे तो आपण साईडला ठेवून देऊ. आता जो आपला ब्लाऊज आहे त्याच्यावरती आपण हा गळा या पद्धतीने काढून घेणार आहे. तुम्ही हा गळा मोठा कॅनव्हासवरती पण काढून घेऊ शकता, पण मी इथं डायरेक्टली ब्लाऊजवर आणि अस्तरवरतीच गळा काढून घेते आहे. जसं आपण नॉर्मल गळा घेतो त्या पद्धतीने. खालून कमरेला अर्धा इंचाने टीप मारून घेतली. आता कट करून टाकायचं. आता आतमधला गळा आपल्याला कट करायचा आहे टिपेच्या आतमधून आणि छोटेसे कट लावून घ्यायचे. आता याला पलटी मारून घेऊ आपण.
आता सरळ भाग आपण बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपण इथं छान असं गोल गळा जो आपला आहे त्याच्या कडेकडेने आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला गोल गळ्यावरती पॅचवर्क डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बघा या पद्धतीने आपण गोल गळ्यावरती टीप मारून घेतली. छान असा गोल गळा तयार झाला. तर खालच्या साईडने पण कमरेला आपण टीप मारून घेऊ. या पद्धतीने आपला तयार झालं. आता आपण साईडने अस्तरसुद्धा ब्लाऊजला जॉईंट करून घेऊ. चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील, ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा इथं आपण उरलेला ब्लाऊज पीसचा कपडा कट करून टाकू. तर टक्स जे आहेत ते आपण नंतरून मारून घेणार आहे. बॅक साईड आपला हा तयार झाला. आता पॅच आपण जोडून घेणार आहे. तर जेवढा आपण कॅनव्हास घेतलं त्याच्या मापाचं अस्तर घ्यायचं आहे आपल्याला. तर मी आतलं कॅनव्हास जो आहे ना ते कट करून टाकते, कारण की पातळ साडी आहे आणि त्याच्यातून आपलं अस्तर जे आहे ते दिसायला नको. ब्लाऊज जो आहे तो पण आपला पातळ आहे, त्यामुळं आपण इथं कट करून टाकलं आणि त्याच्या मापाचं अस्तर घेतलं. अस्तर जास्तच ठेवायचे आपल्याला. आता जी साडीतला कपडा आपण काढून घेतला तो आपण इथं जॉईंट करून घेऊ मधला भाग. तर एकदम बारीक टीप ठेवलेली मी दीड दोन इंचाची, जेणेकरून आपला जो पॅच आहे तो मध्यभागी उसवणार नाही आणि वरतून एक दाबटीप देऊन घेतली. आता ह्या आपला पॅच आहे जो तयार झाला. आता याच्यामधला भागावरती आपल्याला अस्तर आणि मग त्याच्यावरती कॅनव्हास ठेवायचा आहे. लक्षात ठेवायचं, सरळ भागावरतीच मी सगळं काही ठेवलं आहे. खालचा जो पॅच आहे तो सरळ भागावरती ठेवला आहे, अस्तरवरती पॅ कॅनव्हास ठेवला आहे. बरेच वेळेस उलटापालट झाली की आपला पॅच जो आहे तो बिघडून जातो. आता आपण जो गोल गळा घेतलेला आहे मेन गळा, त्याच्यावरून टीप मारायची आहे. आता आपल्याला तो गळा कट करून टाकायचा टिपेच्या आतमधून आणि असं छान असे छोटे छोटे कट लावून घ्यायचे. आता हा गळा आपल्याला पलटी करायचा. आता ह्या मेन ब्लाऊज चा पॅच आहे तो वर काढायचा आणि अस्तर आतमध्ये टाकायचं. जसं या पद्धतीने गोल गळ्याच्या कडेने आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे.
या पद्धतीने आपल्याला हळूहळू जे आहे इथं टिप मारून घ्यायची आहे. बऱ्याच मैत्रिणींना बिना नॉडचे डिझाईन आवडत असते, तर काहींना किंवा काही वयस्कर असतात त्यांना नॉड लटकन असं अजिबात आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हा गळा खूप सुंदर आहे, दिसायला पण खूपच सुंदर आणि ॲक्टिव्ह पण दिसतो. आता इथं मधला सेंटर काढायचा आपल्याला पॅचचा आणि त्याचबरोबर आपल्याला जो आपला मागचा गळा आहे त्याचा पण मधला सेंटर काढायचा आणि दोन्ही पण आपले एकमेकांवरती या पद्धतीने ठेवायचं, म्हणजे दोन्ही पण साईडचा आपला पॅच हा व्यवस्थित सेट होऊन जाईल. आता आपण इथं थोड्याशा पिना वगैरे लावून घेऊ. आपला मेन गळा किती आहे, साडेतीन इंच आहे, तर मी तो मोजून या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे वरचा गळा. आता आपण इथं पिन लावून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने सेट करून घ्यायचं. तर बघा या पद्धतीने आपण व्यवस्थित पिन लावून घेतल्यानंतर आता आपला गळा कुठेही सरकणार नाही. आता आपण याच्या वरतून छान अशी टीप मारून घ्यायची आहे. इथं जर आपल्याकडे काट असता ब्लाऊजचा एक्स्ट्रा जास्त, तर आपण इथं काट जरी लावला असता पॅच तर खूप सुंदर दिसला असता तो पण गळा, पण आपण इथं साडीतला कपडा वापरलेला आहे. काट जो होता तो एकदम बारीक होता, त्यामुळं आपण इथं साडीतला कपडा वापरला तर तो सुद्धा खूप छान दिसतो. आता इथं आतमधला एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. हे बघा या पद्धतीने पॅच आपला छान असा तयार झाला. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे. तर टक्स जे आहेत ते मी साडेचार इंचावर मारतीये, कारण की पॅचवर्क आहे आणि हे बघा त्याच्या आपल्याला अलीकडूनच टक्स मारायचे आहेत. तर साडेचार इंचावरती मी टक्स मारून घेतलेत. या पद्धतीने आपलं ब्लाऊज तयार आहे. आता आपल्याला याला लेस वगैरे टाकून घ्यायची आहे. तर मी ही जी लेस आहे ती टाकणार आहे. तर बघा ही लेस आहे ती आपल्याला इथं व्यवस्थित टाकायची. तुम्ही दोन तीन पद्धतीने ही लेस टाकू शकता, या पद्धतीने पण टाकू शकता.
तर बघा फायनली आपली लेस वगैरे टाकून झालेली आहे. आता जी बॉर्डर लेस आहे आतमधल्या गळ्याला ती सुद्धा मी इथं टाकून घेते. कोणी कोणी याला पायपिंग वगैरे पण करू शकतं. जो आतला गळा आहे त्याला पायपिंग टाकली तरी पण छान दिसणार आहे. तुम्हाला गळा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
काकी, पुढच्या गुंड्या लावायचं की?
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.